हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत चाळीस छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग डायरेक्टली कपड्यावरती अतिशय सविस्तरपणे आणि खूप साऱ्या महत्त्वाच्या ट्रिक्स आणि टिप्ससोबत. नवीन शिकत आहात आणि चाळीस छातीच्या मापाचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग जमत नाही किंवा मग कस्टमरला परफेक्ट बसत नाही, मुंढा व्यवस्थित बसत नाही किंवा शोल्डर उतरतं, कटोरीमध्ये ताणल्यासारखं होतं, असं जर होत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण हे कस्टमरचंच ब्लाऊज आहे, कस्टमरला अगदी परफेक्ट असं मापामध्ये बसलेलं आहे आणि तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. नेहमीच मी तुम्हाला या पद्धतीने
ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करत असते, तर जे त्यांना परफेक्ट असे बसलेले असतात तेव्हाच मी तुम्हाला तो माझा अनुभव तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून तुमच्याही कस्टमरचे ब्लाऊज अगदी परफेक्ट फिटिंगमध्ये बसतील. त्यामुळं तुम्हाला अगदी मी सविस्तरपणे इथे सांगत असते, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर ह्या व्हिडिओसुद्धा आपण अगदी सविस्तरपणे बघणार आहोत. तर हे ब्लाऊज खूप छान असं बसलेलं आहे कस्टमरला. तर बघा, चाळीसचं तुम्हाला मेजरमेंट जमत नसेल तर हा व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथे मी अस्तर घेतलेला आहे. अस्तर अशा पद्धतीने मी इथे
फोल्ड करून घेतलेलं आहे आणि जी फोल्ड बाजू आहे ती आपल्या साईडला ठेवून घेतलेली आहे. चाळीस छातीच्या मापासाठी एक मीटर अस्तर आपल्याला इथे लागते आणि नेहमी आपण फोल्ड बाजूकडून उंचीही टाकून घेत असतो.
व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी उंची आपण इथे टाकून घेणार आहोत. तर मापे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत, त्यानुसार आपण हे मापे टाकून घेणार आहोत. तर हे मापे मी अंगावरून काढून घेतलेली होत होती कस्टमरच्या. तर बघा, इथे आता जी उंची आहे तर उंची साडे तेरा आहे आणि मी इथे एक इंच एक्स्ट्रा घेऊन साडे चौदा इथे उंची घेतलेली आहे पूर्ण आणि तिथे अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. खाली अर्धा इंच कपडा, अर्धा इंचाला थोडं कमी असेल इतका कपडा मी तिथे मागं पुढं असतो, त्यामुळं तो कपडा सरळ असा करून घेतलेला आहे. आणि इथे बघा, आता शोल्डर आपण किती घेणार आहोत चाळीस छातीच्या मापासाठी. तर उंची आपण इथे टाकून घेतलेली आहे. तर जी काही तुमची उंची असेल तुम्हाला त्यानुसार उंची टाकून घ्यायची आहे. तर शोल्डर बघा, आता शोल्डर आपल्याला इथे घ्यायचा आहे पावणे सहा इंच. बघा, चाळीस छातीच्या मापासाठी शोल्डर आपण इथे घेणार आहोत पावणे सहा इंच. गळा आहे हा साडे दहा इंचचा, पण शोल्डर मी इथे घेतलेला आहे पावणे सहा इंचाचं, कारण चाळीसचं माप असते आणि शोल्डर हे रुंदीला असते, त्यामुळं इथे मी शोल्डर पावणे सहा घेतलेला आहे आणि मुंडा हा घेतलेला आहे सहा इंचचा. तर हे मी कस्टमरनी घातल्यानंतर मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. अगदी परफेक्ट असं बसलेलं आहे, त्यामुळं मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे.
तर नेहमीच मी कस्टमरचे जे काही ब्लाऊज तुमच्यासोबत शेअर करत असते ते अगदी त्यांना परफेक्ट बसल्यावरच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा इथे मी कमी जास्त आहे का, जेवढा आपण शोल्डर घेतलं तेवढाच अंतर इथे आहे की नाही ते मी चेक करून घेतलं आणि त्यानंतर लगेच आपण इथे छातीचा चौथा भाग टाकून घेणार आहोत. तर छाती आपली आहे चाळीसची, तर चाळीसचा चौथा भाग येतो दहा इंच, त्याच्यामध्ये दीड इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे सिलाई मार्जिनसाठी आणि ते दोन्ही अशा पद्धतीने तिथे मार्किंग
घेतलेले आहेत. तर आता आपण कमर टाकून घेणार आहोत. तर कमर आपली छत्तीसची आहे, छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ इंच, त्याच्यामध्ये एक इंच आपण टक्ससाठी घेत असतो, मागील जो टक्स असतो, आणि दीड इंच आपण हे सिलाई मार्जिनसाठी घेत असतो. तर सिलाई मार्जिन तुम्ही दोन इंच घेऊ शकता. तर इथे मी नऊ इंचावर एक मार्किंग केली आणि एक दहा इंचावर मार्किंग केली, त्यापुढे दीड इंच
इंच सिलाई मार्जिनसाठी असे तीन मार्किंग मी तिथे करून घेतलेले आहे. आणि आता ह्या लाईन आपण सरळ करून घेणार आहोत. तर ह्या दोन्ही लाईन मी इथे सरळ करून घेते. तर जी काही तुमची कमर असेल ती तिथे तुम्हाला टाकायची आहे आणि सिलाई मार्जिन त्यानंतर जो मागील टक्स येत असतो त्याच्यासाठी एक इंच आपण इथे घेत असतो. तर बघा इथे आता मुंढा टाकून घेणार आहोत. तर मुंढा नेहमी मी दीड इंचावर घेत असते बॅकचा. तर इथे सुद्धा व्यवस्थित आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे, गोल आकार, तर त्यामुळं कुठंही फुगा वगैरे पडत नाही. जर मग एक्स्ट्रा जर कपडा झाला तिथं आकार व्यवस्थित आला नाही तर मग मागच्या बाजूचा जो मुंडा असतो तिथे फुगा पडू शकतो. तर बघा आता इथे मी अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. तर गडा किती घ्यायचा असते, गडा रुंदी किती घ्यायची, तर गडा रुंदी मी इथे अडीच इंच घेणार आहे, कारण शोल्डरसुद्धा मोठा आहे, तर त्यामुळं त्यांना तुम्ही पावणे तीन इंच घेतलं तरी चालते, पण शक्यतो अडीच इंचच घ्या, नाहीतर शोल्डर उतरू शकते नवीन शिकत असाल तर. आणि बघा उंचीला मी साडे दहा इंच घेतलेला आहे. खाली तुम्ही तुमच्या आवडीनुसार तीन इंचापर्यंत रुंदीला ठेवू शकता. तर मी इथं तीन इंच रुंदीला घेतलेला आहे, खालच्या बाजूने तीन इंच आणि वरती अडीच इंच अशा पद्धतीने तिथे गोलसर आकार देऊन घेतलेला आहे मी गळ्याचा. त्यानंतर मागचा टक्स आपण कसा घ्यायचा बघा, तर गळ्याच्या बघा गळे गळा जिथं आपला आखून घेतलेला आहे आपण तिथून दीड इंच अंतर सोडून गळ्याच्या साईडनी त्यानंतर हा टक्स आपल्याला घ्यायचा आहे अशा पद्धतीने बघा. तर उंचीला चार इंच साडेतीन इंच उंचीनुसार आपला ह्या टक्स असतो, म्हणजे ब्लाऊजची उंची किती आहे त्यानुसार तो टक्स येत असतो. तर या पद्धतीने आपली ही बॅकची मार्किंग झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेत आहोत. बघा खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी तुम्ही दहा ते पंधरा मिनिटामध्ये नवीन शिकत असाल तर पंधरा मिनटं तुम्हाला लागतील, तसं दहा मिनिटामध्ये आपण हे अस्तरचं ब्लाऊज कटिंग करून करून घेऊ शकतो. तर बघा इथे मी आता कटिंग करून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूनी टक्स सॉरी कट मारून घेते, म्हणजे हे लक्षात येते आपल्या त्यासाठी.
तर आता हा जो बॅक पार्ट आहे तो आपण एका पेपरवरती टाकून आखून घेणार आहोत, कारण हा कपडा कमी आहे, कमी म्हणजे चाळीस छातीचं माप आहे, त्यामुळं थोडासा कपडा आपला एक्स्ट्रा असला तरीही चालते. त्यामुळंच मी पेपर कटिंग करून घेते फ्रंटसाठी. आता इथे मी पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हे जे बॅक पार्ट आहे आपलं हे आपण इथे याच्यावरती ठेवून घेणार आहोत बघा. तर आता आहे तशीच आपल्याला इथे आखून घ्यायची आहे. तर बॅक पार्ट मी इथे ठेवलेला आहे आणि आहे तसंच आता आपल्याला तिथे आखून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. तर आपल्याला अर्धा इंच किंवा पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचं असते फ्रंट पार्टला. तर बघा हा जो कपडा आहे बॅकचा जो आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला होता तो मी नंतर कट करून घेतला, पण मात्र जेव्हा मी फ्रंट आखून घेतलेला आहे तेव्हा तो त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा पेपर झालेला आहे. पण तो आपल्याला फ्रंटसाठी जेव्हा आपण क्रॉसपट्टी अटॅच करतो दोन्ही बाजूनी खाली आणि वर, तेव्हा आपल्याला तो कपडा तिथे ॲडजस्ट करून घेता येते. तर परत मी अर्धा इंच जो पेपर आहे तो तिथे ॲड करून घेतला, म्हणजे जेणेकरून क्रॉसपट्टी आपली ही कमी जास्त व्हायला नको किंवा उंची कमी जास्त व्हायला नको. जर उंची कमी झाली तर मग जे ब्लाऊज आहे ते वरती जातं. ठीक आहे. तर बघा आता गळारुंदी आहे तेवढीच मी इथे घेतलेली आहे अडीच इंच आणि गळ्याची उंची ही पाच इंच घेतलेली, साडेपाच इंच घेतलेली, सॉरी साडेपाच इंच हे गळ्याची उंची घेतलेली आहे आणि गळ्याची रुंदी अडीच इंच घेतलेली आहे. एक बॉक्स करून अर्धा इंच वरती असा गोल आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर बघा इथे मुंढा मी अर्धा इंचानी खाली डाऊन करून घेते आणि त्यानंतर फ्रंटचा आकार देऊन घेते. हे बघू शकता या पद्धतीने. तर फ्रंटचा आकार आपल्याला अर्धा इंच खाली घेऊन बॅकपेक्षा आकार देऊन घ्यायचा आहे. आतील जो भाग असतो आपला व्यवस्थित तो असा गोल आकारामध्ये यायला पाहिजे आणि थोडासा आतमधून आपल्याला तो घ्यायचा आहे, जेणेकरून तिथे फुग्गा वगैरे पडायला नको. एक्स्ट्रा जो काही पे कपडा असतो आपला तो तिथून कट करायचा असतो आपल्याला. ठीक आहे. आता बघा जिथे आपण खालची क्रॉसपट्टी खाली जो अर्धा इंच पेपर एक्स्ट्रा घेतलेला आहे तो पेपर सोडून आपल्याला वरच्या वरची जी लाईन आपण वळून घेतलेली आहे तिथून आपल्याला तीन इंच I हुकच्या इकडून आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे उंचीला. त्याच्यावरती परत मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि ज्या साईडनी आपली फिटिंग येते त्या साईडनी अडीच इंच मी घेतलेला आहे आणि या पद्धतीने असा त्याचा आकार देऊन घेतलेला आहे क्रॉसपट्टीचा.
आणि लगेच आता आपण इथे कटोरीचा आकार देऊन घेणार आहोत बघा. तर कटोरी आपण चाळीस छातीच्या मापासाठी सहा इंच कटोरी घेत असतो. तर सहा इंचावर मी या पद्धतीने मार्किंग केलेली आहे. तर तुम्ही चाळीस छातीच्या मापासाठी सहा इंचाची कटोरी घेऊ शकता. त्यानंतर बघा दोन इंच अशा पद्धतीने सरळ लाईन मी ओढून घेतली आणि कटोरीचा आकार आता आपण इथे देऊन घेणार आहोत. तर गळ्याच्या बाजूने बरोबर अर्धा इंच वरती घेऊनच मी आकार देऊन घेते. जास्त जर उंच आपण आकार देऊन घेतला तर कटोरी ही वर जाते. त्यानंतर व्यवस्थित असा आकार देऊन घेतला, गोल आकार बघू शकता तुम्ही. या पद्धतीने आपली ही फ्रंटची ड्राफ्टिंगसुद्धा झालेली आहे पेपरवरती. हा आकार व्यवस्थित आपल्याला द्यायचा आहे. परत एक वेळेस तुम्हाला दाखवते. असा गोल आकार आला की कटोरीही आपली छान बसते गोल आकारामध्ये आणि तिथं एक्स्ट्रा आपला असा कुठंही पेपर दिसत नाही, बघू शकता तुम्ही अगदी. आणि नाहीतर मग जेव्हा पेपर एक्स्ट्रा असतो, साईडची जी पट्टी आहे कटोरीच्या साईडची ती जर जास्त झाली तर मग तिथे मुंढ्यामध्ये घोड येतो किंवा मग फुगा येतो एक्स्ट्रा जेव्हा पेपर कपडा होतो तेव्हा, सॉरी. तर बघा या पद्धतीने आपली हे परत एक वेळेस सांगते, शोल्डर घेतलेला आहे आपण पावणे सहा इंच, गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच, गळ्याची उंची आपण घेतलेली आहे साडेपाच इंच, मुंढा घेतलेला आहे सहा इंच, कटोरीचा आकार आपण सहा इंचावर दिलेला आहे. क्रॉसपट्टी तीन अधिक अर्धा इंच म्हणजे साडेतीन इंच घेतलेली आहे, त्याच्या खाली अर्धा इंच पेपर मी एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि साईडनी अडीच इंच घेतलेला आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपले हे मापी झालेले आहे. आणि चेस्ट म्हणजे छातीचा चौथा भाग दहा इंच, त्याच्या पुढं दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत, पेपर कटिंग. तर अगदी सविस्तरपणे कटोरी कशी वाढवायची ते सुद्धा मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघा. त्यानंतर बाहीची कटिंग सर्वात सोपी पद्धत मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तुम्ही कुठल्याही छातीच्या मापासाठी बाहीची कटिंग अगदी सहज डोळे बंद करून करू शकता. नवीन शिकत असाल तुम्ही तरीही सुद्धा एकाच या व्हिडिओमध्ये तुम्ही कुठल्याही छातीच्या मापासाठी बाहीची कटिंग करू शक-, शकता. म्हणूनच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर फ्रंटचा जो गळा आहे तो तुमच्या कस्टमरच्या आवडीनुसार तुम्ही ठेवू शकता, कमी घेऊ शकता किंवा जास्तही घेऊ शकता. तर हा जो गळा मी इथे घेतलेला आहे तो कस्टमरला कस्टमरचं जे काही माप होतं ते मी इथे टाकून घेतलेलं आहे. तर बघा आपली ही कटिंग झालेली आहे, पेपर कटिंग, तर बघू शकता तुम्ही. तर आता आपण कटोरी ही दुसऱ्या पेपरवरती वाढवून घेणार आहोत.
तर हे कटोरी आपल्याला साईडने ठेवून घ्यायची आहे. तर जे साईड पट्टी असते कटोरीची साईड पट्टी ते मी इथे घेतलेली आहे आणि एक पेपर घेतलेला आहे. तर बघा जिथून आपण कटोरी कट केलेली आहे तो जो भाग आहे गोलसर कटोरीचा तो आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. तर बघा, तर टेप आपल्याला अशा पद्धतीने फिरून घ्यायचा असा गोलसर आणि वरच्या बाजूने आपण मोजून घेतलेला आहे गड्याच्या बाजूने आणि आता आपण खालच्या बाजूने सुद्धा असा मोजून घ्यायचा आहे, कारण सेम येतोय की नाही ते, तर ते अंतर आपल्याला बघायचं आहे गोलसर भागाचं. तर दोन्ही बाजूनी पावणे दहा इंच एवढा आलेला आहे गोलसर भाग. ठीक आहे, या पद्धतीनेच तुम्हाला मोजून घ्यायचं आहे व्यवस्थित टेपनी. तर आता ती पावणे दहा इंच जे काही आपल्याला गोलसर भाग आलेला आहे ती लाईन अशी क्रॉस टेप पकडून घेतलेला आहे मी दुसऱ्या पेपरवरती आणि ती लाईन आता आपण सरळ करून घेणार आहोत. बघा, तर पूर्ण मी घेतलेली आहे ती दहा इंचाची. ठीक आहे, आणि तिथे एक मार्किंग करून घेतली, त्याच्या पुढं दीड इंचावर एक मार्किंग करून घेतली. बघा, एक पावणे दहावरती त्याच्यावरती दीड इंच घेऊन एक मार्किंग केली आणि दीड इंचाच्या वरती एक इंच घेऊन मार्किंग केली. आणि बघा आता हे जे कटोरी आहे आपण कट करून घेतलेली आहे लहान कटोरी, ती आपण घेतलेली होती सहा इंचाची. सहा इंचामध्ये आपल्याला तीन इंच ॲड करून घ्यायचे आहे. तर हे बघा, हे दीड इंच आणि वरती एक इंच अशा पद्धतीने लिहून घेतलेलं आहे मी. आणि सहा इंचाची आपण कटोरी घेतलेली होती त्याच्यामध्ये आपण तीन इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर हे पूर्ण जे हे आडवी लाईन आपण आता इथे करून घेणार आहोत. मधातली जी लाईन आहे दीड इंचाची त्याच्यावरती अशा पद्धतीने ती आडवी लाईन आपण ओढून घेणार आहोत. तर ती पूर्ण आडवी लाईन आलेली आहे आपली नऊ इंचाची, तीन सॉरी सहा अधिक तीन इंच अशी नऊ इंच आपण ती लाईन ओढून घेतली. आता वरती बघा गड्याचा जो भाग असतो वरचा, तिथे मी सव्वा दोन इंचावर मार्किंग केली आणि आडवी जी लाईन आहे ती सव्वा तीन इंचावर घेतलेली आहे. सव्वा तीन तीन इंच अशी तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर आता आपण ही मधातली जी लाईन वडलेली आहे नऊ इंचाची त्याचा आपल्याला असा बरोबर सेंटर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याला निम्मे करून घ्यायचं आहे, सॉरी सेंटरपासून निम्मे करून घ्यायचं आहे. हे बघा, तर खाली जे सेंटरची आपली लाईन आहे तिथून दोन्ही बाजूनी निम्मे करून मार्किंग करून घ्यायची आहे. तर नऊ इंचाचा निम्मे जो काही येईल तशा पद्धतीने टेप आपल्याला सेंटरपासून पकडायचा आहे आणि दोन्ही बाजूनी मार्किंग करून घ्यायची आहे. तर मी दोन्ही बाजूनी मार्किंग करून घेतलेली आहे.
तर आता ह्या दोन्ही लाईन आपल्याला मिळवायच्या आहेत, ठीक आहे. तर जे सेंटरपासून आपण निम्मे करून लाईन टाकून घेतलेली आहे, मार्किंग करून घेतलेली आहे, त्या लाईन्स आपल्याला व्यवस्थित करून घ्यायच्या आहे. आणि इकडे बघा आता वरच्या बाजूने मी गड्याचा आकार इथे देऊन घेतलेला आहे. बघा या पद्धतीने हा झाला आपला गड्याचा आकार. आणि आता ह्या दोन्ही लाईन या पद्धतीने मिळून घेणार आहोत आपण. बघा तर ह्या सरळ करून घेतलेल्या आहे मी. तर हे बघू शकता दोन्ही लाईन मी सरळ करून घेतलेल्या आहे, त्या व्यवस्थित सेंटरला आपण ते जॉईंट करून घेतल्या. आणि ही सुद्धा लाईन आपल्याला अशा पद्धतीने इथे जॉईंट करून घ्यायची आहे. जिथे आपण मार्किंग केलेली आहे निम्मे करून त्याच्यावरती व्यवस्थित त्या दोन्हीही लाईन्स आपल्याला अशा मिळवून घ्यायच्या आहेत. आणि या पद्धतीने असा गोलसर आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला कटोरीचा आहे, बघू शकता तुम्ही. तर या पद्धतीने आपली ही कटोरीची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर मी कटिंग करून घेत आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी परफेक्ट अशी ही कटोरी बसते. तर तुम्ही नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान बसते. अगदी कमी किंवा जास्त अशी होत नाही, अगदी परफेक्ट मापामध्ये बसते. आणि जर कटोरी मापामध्ये बसली तर कुठंच ब्लाऊजला फुग्गा वगैरे पडत नाही. तर बघा आता ही कटोरी कटिंग झाल्यावरती अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघू शकता तुम्ही, अर्धा ते पाऊण इंच गड्याच्या बाजूने मी घेतलेला आहे आणि त्यानंतर अशी कटोरी फोल्ड करून घेतली. खालचा जो काही एक्स्ट्रा पेपर होता तो मी कट करून घेतला. फोल्ड करून घेतल्यावरती जो काही एक्स्ट्रा पेपर आपल्याला दिसते खाली तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने मस्त असा गोलसर आकार आलेला आहे कटोरीचा, तुम्ही बघू शकता. आणि साईड पट्टीला अगदी परफेक्ट अशी मापामध्ये कटोरी आपली अटॅच होते, बघू शकता तुम्ही, अगदी कमी किंवा जास्त झालेली नाही, खूप छान अशी बसते. या पद्धतीने आपली ही पेपर कटिंग झालेली आहे, क्रॉस पट्टी, कटोरी आणि साईड पट्टी. तर आता आपण हे अस्तरवरती टाकून कटिंग करून घेणार आहोत.
तर बघा क्रॉस आपल्याला ही कटोरी ठेवून घ्यायची असते नेहमी, यामुळे कटोरी व्यवस्थित बसते, ताणल्यासारखी होत नाही. आणि जिथे आपला असा जी साईड पट्टी आहे तर व्यवस्थित ती जिथे आपला कपडा असा ॲडजस्ट होतो तशा पद्धतीने तो
जो साईड पट्टी जी आहे ती आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि तिथे मी साईडनी क्रॉस पट्टी ठेवलेली आहे. बाहीसुद्धा आपल्याला इथे काढायची आहे. बाही ही दहा इंचाची बाही आहे, त्यामुळे व्यवस्थित तो जो काही अस्तरचा कपडा असतो तो आपल्याला इथे एक मीटर जवळपास लागतो चाळीस छातीच्या मापासाठी. जर दहा इंचाची जर बाई असेल तर मग एक मीटर तुम्हाला इथे कपडा घ्यायचा असतो आणि मग तेव्हा तो व्यवस्थित ते ब्लाऊज जे आहे ते व्यवस्थित बसते. त्यामुळेच मी इथे पेपर पॅटर्न तयार करते. यामुळं काय होते तर जे काही आपला अस्तरचा कपडा आहे तो अगदी परफेक्ट असा मापामध्ये येतो आणि एक्स्ट्राही कपडा आपला फेकण्यात जात नाही. त्यामुळं मी पेपर पॅटर्न करून घेते, नंतर मग अस्तरवरती ठेवते. म्हणजे कमी जरी कपडा असला तरीही तो व्यवस्थित पूर्ण माप जे आहे ब्लाऊजचं ते निघून जाते. त्यामुळं आता बघा या पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे, जे काही आपलं पेपर पॅटर्न होतं ते ठेवून, आणि आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत बघा. तर क्रॉस जे आपली कटोरी जी आहे ती नेहमी क्रॉसमध्ये ठेवायची थोडीशी, त्यामुळं कटोरी खूप छान बसते. तर हे आपली कटिंग झालेली आहे. तर आधी मी बाहीची कटिंग करते, त्यानंतर मग क्रॉसपट्टी कटिंग करते. तर बघा बाहीचा कपडा अशा पद्धतीने सॉरी क्रॉसपट्टी मी कटिंग करून घेतलेली आहे. तिथे थोडासा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. तर इथे आता जे आपले अस्तर होतं आणि अस्तर हे डबलच होतं आपलं, त्या परत एक वेळेस मी फोल्ड करून घेतलेला आहे अस्तर. आणि आता इथे मी बाहीची कटिंग करून घेते बघा. तर दहा इंचाची आपली बाही आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहोत कारण अस्तरची बाही आहे त्यामुळं. तर बघू शकता तुम्ही अर्धा इंच परफेक्ट असं मी एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि एक मार्किंग करून घेतली. त्यापुढे बघा साडेतीन इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे मी, जिथे आपण मुंढ्याचा आकार देऊन घेत असतो ते मी साडेतीन इंचावर मार्किंग करून मधातली लाईन सरळ करून घेतली. त्यानंतर जो काही दंडघेर आहे आपला तो इथे टाकून घेणार आहे. तर तो आहे पावणे सहा इंच, त्याच्यापुढे दीड इंच सिलाई मार्जिनसाठी. तर बघू शकता तुम्ही इथे कुठल्याही छातीच्या मापासाठी तुम्ही बाहीची कटिंग करू शकता. बॅक पार्ट घेतला आणि वरती अर्धा इंच सोडून आणि साईडनी दीड इंच सोडून मधातला जो काही गोलसर भाग आहे तो मोजून घेतला आणि इथे आता तो आपण टाकून घेणार आहोत बघा. तर तो आलेला आहे आपला पावणे नऊ इंच.
त्यापुढे दीड इंच सिलाई मार्जिनसाठी. या पद्धतीने तुम्ही कुठल्याही छातीच्या मापासाठी बाहीची कटिंग करू शकता. फक्त बॅक पार्ट तुम्हाला घ्यायचा आहे आणि बॅक पार्टचा जो काही मुंडा आहे तो तुम्हाला मोजून घ्यायचा आहे. त्यामुळं बाही आपली ही अगदी परफेक्ट बसते, कमी जास्त होत नाही. तर बघा आता इथे बॅकचा मी आकार देऊन घेतलेला आहे मुंड्याचा. इथे थोडासा कपडा जो कमी आहे तो मी तिथे दुसरा कपडा तिथे जॉईंट करून घेणार आहे शिलाई करताना. आणि फ्रंटचा सुद्धा मी आकार देऊन घेतलेला आहे, अर्धा इंच खाली घेऊन फ्रंटचा आकार देऊन घेतलेला आहे, म्हणजे समोरच्या भागाचा. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. दोन पार्ट उचलून घ्यायचे आहे आणि हा फ्रंटचा आकार इथे देऊन घ्यायचा आहे, म्हणजे कट करून घ्यायचा आहे, सॉरी. इथे एक कट मारून घ्यायचा आहे सेंटरमध्ये. आणि बघा हा जो असा तुकडा उरलेला आहे कपड्याचा तो इथे मी जेव्हा मी सिलाई करणार आहे त्यावेळेला तिथे व्यवस्थित तो कपडा जॉईंट करून घेते अशा पद्धतीने. तर ही झाली आपली बाहीची कटिंग, हे बघू शकता तुम्ही. इथे एक कट मारून घेते, म्हणजे हा फ्रंटचा आकार आहे, आपल्याला शिलाई करताना आपल्या लक्षात येऊन जाते. आणि ही फिटिंगची लाईन तिथे सुद्धा एक कट मारून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आता हा जो साडीचा पीस आहे तो मी इथे घेतलेला आहे. क्रॉस पट्टी मी कट करून घेतलेली होती, तिथे व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, तर तिथे थोडंसं समजून घ्या. तर बघा आता हा हा जो साडीचा पीस आहे तो व्यवस्थित मी तिथे फोल्ड करून घेतलेला आहे आणि बॅक पार्ट मी त्याच्यावरती ठेवून घेतलेला आहे. जी बंद बाजू आहे त्या साईडने आपल्याला गडाचा जो पार्ट आहे म्हणजे भाग आहे बॅकचा तो त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर साईडनी क्रॉस पट्टी आणि साईड पट्टी, त्यानंतर इथे कटोरी, कटोरी ही क्रॉसमध्ये ठेवून घेतली, बघू शकता तुम्ही. तर आता आपण हे कट करून घेणार आहोत. अर्धा इंच जो मेन पीस असतो आपला साडीमधला तो एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर अगदी दहा मिनिटांमध्ये आपली ही अस्तरची आणि चाळीस छातीच्या मापाची कटिंग झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. याच्यामध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही नक्की कमेंट्स करून मला सांगा, विचारू शकता तुम्ही. आणि तुम्हाला मी अगदी सविस्तरपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तरीही काही चुकून सांगितलं नसेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर थोडा जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याचबरोबर बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा आणि शॉर्टवरती सुद्धा माझे भरपूर व्हिडिओज असतात, तर ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, कस्टमरचं ब्लाऊज अगदी परफेक्ट आणि मापामध्ये बसेल. तर इथे आता मी बाही ठेवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता, या पद्धतीने बाही आपण ठेवून घेतलेली आहे. एक्स्ट्रा थोडासा कपडा घेऊन बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने आपली ही पूर्ण कटिंग झालेली आहे. बघा, इथे क्रॉस पट्टी मी काढून घेते आणि पायपिंगसाठी आपल्याला कपडा हा मधातला एक्स्ट्रा आहे आपल्यासाठी आपल्याला उरलेला. तर अशाच पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायची असते, कारण आपल्याला खूप साऱ्या पट्ट्यासुद्धा काढायच्या असतात. कमरपट्टी, आणखी आय हुकची पट्टी, पायपिंग पट्टी, ह्या भरपूर पट्ट्या आपल्याला इथे काढायच्या असतात. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही कटिंग करा. तर ही आपली पूर्ण कटिंग झालेली आहे चाळीस छातीच्या मापासाठी आणि ब्लाऊजसुद्धा शिवून झालेला आहे, कस्टमरनं घातलेलंसुद्धा आहे, खूप छान बसलेलं आहे. नक्की ट्राय करून बघा.